हुपरीतील त्या संपत कोरवी, लखन कोरवी,तुळशीराम कोरवी पूर्ण कुटुंबावर ॲट्रॉसिटी दाखल, पण ते फरार असल्यानं त्यांच्यावर अद्याप कारवाई नाही. हुपरी नगर परिषद हद्दीतील सरकारी सी स नंबर तीन हजार एकशे एक्कावन्न व तीन हजार एकशे बावन्न जागेत राहणारे घाटे व कोरवी कुटुंब हे सदर सरकारी जागेत चाळीस ते पन्नास वर्षापासून राहत असून एकतीस एक्कावन्न ह्या जागेवर कोरवी कुटुंब राहत असून सदर कोरवी कुटुंब ही जागा नावावर करण्याच्या हालचाली सुरू आहेत. दरम्यान पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी संपत कोरवी, तुळशीराम कोरवी व लखन कोरवी व कुटुंब यांनी सदर जागा नावावर करण्यास काही अधिकारी व राजकीय पुढारी यांना सेटलमेंट करत नावे करण्यास हालचाली करत असल्याचं निदर्शनास आलं. पण सदर कुटुंब कायम वादग्रस्त विषयात चर्चेत असून कोरवी समाजाबरोबर वाद करत लखन घाटे कुटुंब यांच्यावर वादविवाद झाला व जातीवाचक शिवीगाळ केली व ॲट्रॉसिटी दाखल झाला व त्यांच्या त्याच काळात एका गरीब वृद्धाची झोपडी जाळण्यात आली. हे गुन्हे दाखल असताना आता भारतीय दंडविधान कलम चारशे छत्तीस ऑब्लिक चौतीस प्रमाणे ॲट्रॉसिटी दाखल झाली आहे, तरी त्यांच्यावर अद्याप कोणतीच कारवाई झाली नाही, कारण ते फरार असून पोलीस त्यांचा तपास करत असत आहेत. सदर कुटुंबामागे कोणाचा वरदहस्त आहे व पोलीस अद्याप शोध घेऊ शकले नाहीत का? त्यांनी ज्या भूमी अभिलेखा अधिकारी यांच्या संगनमतानं जागा नावावर करण्याचा हेतू आखला होता, तोच अधिकारी म्हणजे सुदाम जाधव व त्याचा ड्रायव्हर हा अँटी करप्शनच्या जाळ्यात सापडला. त्यामुळे हा डाव फसला असं लक्षात येताच त्या कोरवी कुटुंबानं वाद घालत समाजातील ज्येष्ठ लोकांना शिवीगाळ असेल, मारामारीचे प्रकार असतील ते करतात. आता ॲट्रॉसिटी दाखल होऊन पंधरा दिवस झाले तरी कोणतीच कारवाई झालेली नाही आहे. त्यामुळे ज्यांनी ॲट्रॉसिटी दाखल ॲट्रॉसिटीची मागणी केली होती ते वारंवार विचारत आहेत की कायदेशीर कारवाई का झाली नाही. तुळशीराम कोरवी, संपत कोरवी, भूषण कोरवी, लखन कोरवी, पुष्पा माने, चंदू कोरवी, बल्लू कोरवी, हरी कोरवी यांच्यावर हा गुन्हा दाखल असून ते अद्याप फरारी असल्याचं पोलिसांनी प्राथमिक माहिती दिली. सागर पाटील.